इथे एक स्कूल आहे. दुपारी बघू.
तुझा स्कूल आहे.
हा बघ, play group, nursery, junior KG, senior KG.
हां.
हे बघ.
हो, दिसला दिसला. कोण live आहेच नाही ह्यावेळी. live कोणी नाही आहे. रोज काय ना काय चालू असतं. नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर अक्षयमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे सत्यनारायणाची पूजा. आमच्या सोसायटीमध्ये जी पूजा झाली काल, तर त्या व्हिडिओचा, त्या पूर्ण पूजेचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तुम्ही पाहिलात का ते नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. इथे मी एक वोटिंग केलं आहे, ते वोटिंगला तुम्ही क्लिक करा, ठीक आहे. तर काय बोलताय, कशा सर्व, जेवण झालं का तुमचं? कोण कोण live नाही आहे, एक मेंबर live आहे. बाकी बघूया कोण live येते का आता. Hello hello hello. नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलात का सत्यनारायण पूजेचा? मी एक छान असा एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही पाहिलात का? नक्कीच तुम्ही ते वोट करा, ठीक आहे. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर काय बोलताय मंडळी, कोण live आहे की बघूया. दोन मेंबर्स आता आपले live आहेत, तर बघूया आता आपल्याशी कनेक्ट कोण होते ते चॅटिंगमध्ये.
दोन मेंबर्स live मध्ये, बाकी कोण live नाही आहे. आज सगळे झोपले वाटतात, कोण live नाही आहे. दोघंच live आहेत आपले मेंबर्स. तर मित्रांनो, मी पोल करा, पोल वोटिंग करा, ठीक आहे. तर मी काल व्हिडिओ अपलोड केला, ते व्हिडिओ तुम्ही पाहिलात का? तर नक्की ते वोट करा. आणि तुम्ही आपला व्हिडिओ सत्यनारायणच्या पूजेला व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की तुम्ही पुढे शेअर करा, ठीक आहे. त्यामुळे काय होईल, आपला व्हिडिओ तो viral होईल, ठीक आहे. आत्ता live ला 250 व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला, कुठल्या सत्यनारायणच्या पूजेच्या. तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण बघून व्हिडिओ पूर्ण शेअर करा पुढे, ठीक आहे. त्यामधले काही सॉन्ग हे यूट्यूबने डिलीट केलेले आहेत, कारण रूल काय असतं, आपण जे सॉन्ग अपलोड करू त्यामधले काही सॉन्ग हे यूट्यूब थोडं म्यूट करतं. त्यामुळे ऑल व्हिडिओमध्ये काही असे पूर्ण सॉन्गमध्ये एक एक मिनटाचा असा गॅपनी यूट्यूबने व्हिडिओ ऑडिओ काढलेले आहेत, त्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे. यूट्यूबने एक मेन चांगलं केलं म्हणजे की पूर्ण सॉन्ग काढला नाही आहे, एक सेकंद किंवा एक मिनटाचे असे मेन मेन पॉईंट काढ, ठीक आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि तो व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा. त्यामुळे काय होईल, आपला तो व्हिडिओ नक्कीच पुढे viral होईल. त्यामुळे सर्वांनी प्रत्येकाने आताच तो व्हिडिओ बघा आणि तो व्हिडिओ पूर्ण पुढे शेअर करा. मिनिमम 30 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो, म्हणजे टोटल व्हिडिओ तर हा 30 मिनिटाचा आहेच. तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि तो व्हिडिओ पूर्ण पुढे शेअर करा, ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही ते वोटिंग पण करा. नो, ओके, एक आपल्या वोट आहे नो. तर तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा, त्यामुळे काय होईल, तो व्हिडिओ आपला पूर्ण viral होईल. तुम्ही जेवढं जास्त तो व्हिडिओ बघाल तेवढा तो व्हिडिओ अजून जास्त viral होईल आपला, ठीक आहे. कारण खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे, त्या व्हिडिओला पण खूप अशा चांगल्या कमेंट्स पण आलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ बघा, ठीक आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर नक्कीच तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला कनेक्ट करा, ठीक आहे. त्यामुळे काय होईल, जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करतो त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळून जाईल, ठीक आहे. तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आता मी रोडने चालतोयच. आता जेवल्यानंतर आम्ही रोज रोडने चालतो, कारण जेवल्यानंतर आपलं जेवण जेवतो जे तेवढं पचन झालं पाहिजे, त्यामुळे आम्ही रोज चालतो इथे. तर तुम्ही नक्कीच आपला जो सत्यनारायणाची पूजा आहे या पूजेचा व्हिडिओ बघा आणि पुढे शेअर करा, ठीक आहे. आणि खास करून तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता बघा, तर तुम्हाला त्या व्हिडिओची मजा तुम्हाला समजेलच की कशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये सत्यनारायणाची पूजा झाली, ठीक आहे. डान्स पण झाले आणि मेन तर एंडिंग आहे. ते एंडिंग तर मी तुम्हाला काही बोलणार नाही आहे, तुम्ही एंडिंग बघा. एंडिंग खूप छान आहे व्हिडिओची, तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. SP Mehta, Bollywood South Hollywood बसकर, काय SP media, Bollywood South Hollywood बसकर म्हणजे समजलं नाही. SP media काय बोलताय एक्झॅक्टली? तुम्ही कुठून आपल्या live आला आहात? तुम्ही राहता कुठे? मुंबईला का गावी राहता? आणि गावी तर कुठे गावी राहता ते नक्कीच मला सांगायचे. तुम्ही फर्स्ट टाइम आता कनेक्ट आहेत आपल्याशी लाईव्हमध्ये, तर कसे आहात? तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं? मित्रांनो जेवलात का सगळेजण? बघूया आता कोण कनेक्ट होतंय ते आपल्या लाईव्हला. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही तो सत्यनारायणाची पूजा आहे त्या पूजेचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही पुढे शेअर करायला विसरू नका. आणि जे जे मेंबर्स नवीन आहेत त्यांनी आपले व्हिडिओज नक्कीच पुढे शेअर करा. आपले कॉमेडी व्हिडिओज पण बघा, ते पण तुम्ही पुढे शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर लाईक सबस्क्राईब पण करा, ठीक आहे. तर आता 75 मेंबर्स आता आपले लाईव्हमध्ये आहेत, तर बघूया आता काही मेंबर्स आता अजून बिझी आहेत आपले, तर थोडं थोडं आता आपल्या कनेक्ट होतील सगळेजण. तर SP media काय बोलताय बाकी, कशा आहात सगळे तुम्ही, जेवलात का? तर मित्रांनो लाईव्हला ह्यासाठी आलो आहे की 2 दिवस मी लाईव्हला यायला जमलं नाही मला, कारण एक दिवस तर पूजेची सर्व तयारी होती सोसायटीची आणि दुसऱ्या दिवशी पूजा होती. या 2 कारणामुळे मी 2 दिवस लाईव्हला आलो नाही आहे, तर त्यामुळे मी आज आलो आहे. आणि त्या पूर्ण पूजेचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे आपल्या चॅनलला, तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि आपला व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा, ठीक आहे. 2 वोट आलेले आपल्याला नो. मित्रांनो नो असं आहे, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही पुढे शेअर करा. खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे तो आमच्या इकडच्या सोसायटीच्या पूजेचा, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा, आमचा व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा, ओके. तर 50 मेंबर्स आता आपले लाईव्हला आहेत. लेट आले ना आज मी, तर आपले मेंबर्स काही मेंबर्स आपले झोपले असतील, वांदा नाही. 50 मेंबर्स आता आपले लाईव्हमध्ये आहेत, आपल्या बघत आहेत. तर काय बोलताय सगळेजण? तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जा आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे. 2 वोट आलेले आहेत आता, बघूया अजून आता किती वोटिंग आपल्याला येते ते.
आम्ही रोडने चालतो रोज, डोळ्यांचं थोडं चाललं पाहिजे. तर आम्ही रोज असा भाईंदरच्या पूर्ण एरियाला आम्ही फेऱ्या मारत असतो रोजच. तर डेली मी आणि माझी वाईफ रोज चालतो. हॅलो, कोण आहे का रे live मध्ये? बघूया आता आपल्याशी कोण कनेक्ट होतं live मध्ये. नक्कीच तुम्ही त्या live मध्ये माझ्याशी कनेक्ट व्हा चॅटिंगमध्ये. तर बघूया आपण थोडं वेट करूया की कोण live मध्ये आपल्यासोबत कनेक्ट होते ते बघूया आता आपण. हॅलो हॅलो हॅलो, जेवलात का मंडळी? जेवण झालं का तुमचं? Good night SP media, good night. Okay, good night, good night. Thank you तुम्ही live मध्ये आला. Thank you, thank you so much. असंच तुम्ही live मध्ये आपल्याशी कनेक्ट होत राहा, ठीक आहे. कोण आहे? हॅलो हॅलो, कोण आहे काय live मध्ये? नक्कीच तुम्ही माझ्याशी चॅटिंगमध्ये बोलू शकता. आता SP media कसं आता आपल्याशी चॅटिंगमध्ये बोलत होते, तर तुम्ही सुद्धा आपल्याशी live मध्ये कनेक्ट होऊ शकता. तर आता आपले 35 मेंबर live मध्ये आहेत. 3 नोट आलेले आहेत आता. एक एक एक. Thank you, thank you so much. एक एस म्हणून आलेलं आहे. Thank you, thank you so much मित्रांनो. नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा आमच्या सोसायटीच्या पूजेचा. खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे, स्टार्ट टू एंड खूप छान असा व्हिडिओ झाला आहे. आणि मेन म्हणजे एंड पार्ट तुम्हाला खूप आवडेल. एंड पार्ट तुम्ही नक्कीच बघा, तो तुम्हाला हसवल्याशिवाय राहणार नाही. खूप छान असा एंड आहे, ठीक आहे. तर बघूया अजून किती आपले वोटिंग येतात ते बघूयात आपण. आता आपले 25 मेंबर live मध्ये आहेत. हॅलो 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 मित्रांनो, मेन म्हणजे आज मी एक व्हिडिओ पोस्ट केले सकाळी 7 वाजता. त्या व्हिडिओला फर्स्ट टाईम एका दिवसामध्ये 10,000 व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो. तर हे छान आहे, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे त्या व्हिडिओजला एका दिवसामध्ये 10,000 व्ह्यूज आहेत. तर thank you, thank you so much. असंच आपल्या व्हिडिओजवरती प्रेम करत राहा आणि आपले व्हिडिओ तुम्ही असेच पुढे शेअर करत राहा, ठीक आहे. आता बघूया कोण कनेक्ट होते तर का live मध्ये. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलवरती जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. कारण आपले व्ह्युअर्स आहे 7 लाख आणि 7 लाखापैकी आपले परमनंट फॅमिली आहे ती म्हणजे किती, 3500. तर तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवरती जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर 14 मेंबर्स live मध्ये आहेत आता आपले. बाकी बघूया अजून कोण आता कनेक्ट होते का आपल्यासोबत.
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे काय live मध्ये? मित्रांनो मित्रांनो, व्हिडिओ बघितला का आपला? खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे, तो नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा आपल्या सत्यनारायणच्या पूजेचा. कारण त्या व्हिडिओला एका दिवसामध्ये 230 व्ह्यूज होते. तर तुम्ही अजून तो व्हिडिओ बघा, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही अजून पुढे शेअर करा, त्यामुळे खूप चांगले अजून व्ह्यूज आपल्या त्या व्हिडिओला भेटतीलच. ठीक आहे, तर तुम्ही न विसरता तो व्हिडिओ बघा आणि तो व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करा. ठीक आहे, तर आता 6 मेंबर्स आता live मध्ये आहेत आपल्या. तर काय बोलताय मंडळी, जेवलात का सगळेजण? Hello hello hello, sorry, जास्त जेवण झालं असं वाटतं मला आता. तर 7 मेंबर्स live मध्ये आहेत आता आपल्या. Hello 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 hello. तर चला आता मी live एंड करतोय मित्रांनो, नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा. ठीक आहे, तर चला बाय, गुड नाईट. आता आपण नंतरला प्रयत्न करू live ला यायचा थोड्या वेळामध्ये. आता मी रोडमध्ये चालतोय तर मोबाईल पकडायला जमत नाही आहे. तर चला बाय, गुड नाईट.